नमस्कार. साडे बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहशतवाद विरोधी पथक आणि स्थानिक पोलिसांची पाच राज्यात कारवाई. ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्र्यातून तीन संशयित ताब्यात. सर्वांसाठी घरं देण्यास सरकार वचनबद्ध. भाडेतत्वावरच्या घरांचं धोरण लवकरच आणणार व्यंकय्या नायडू. पनामा पेपर्स प्रकरणी नवाज शरीफ आणि कुटुंबियांची चौकशी करण्यासाठी पथक नेमण्याचे पाकिस्तान सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. रोखरहित व्यवहारांबाबत व्यापाऱ्यांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे लासलगावमधले कांदा लिलाव अनिश्चित काळासाठी बंद. उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या त्रेचाळीस कंपन्यांना राष्ट्रीय औद्योगिक सुरक्षा पुरस्कार. राज्यातल्या अठरा कंपन्यांचाही गौरव. वादग्रस्त धर्मप्रचारक झाकीर नाईक विरोधात एनआयए न्यायालयातून अजामीनपात्र वॉरंट जारी. आणि राज्यात मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात तापमानात लक्षणीय वाढ, विदर्भात उष्णतेची लाट कायम. आता सविस्तर वृत्त. दहशतवाद विरोधी पथकानं आज देशातल्या पाच राज्यांमध्ये स्थानिक पोलिसांसोबत मोठी कारवाई केली. या ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्रा इथं तीन संशयितांना ताब्यात घेतलं असून सहा जणांची चौकशी सुरू आहे. मुंब्र्यातल्या कौसा परिसरात असलेल्या अक्रम मंझिल या इमारतीतून या तिघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. आज पहाटे एटीएसनं ही कारवाई केली. नझीम अहमद, हुझेफा नाझीर आणि गुल्फाम अन्सारी अशी या संशयितांची नावं आहेत. त्याशिवाय जालंधर, बिहारमधील नरकटियागंज, बिजनौर आणि मुझफ्फरनगर या ठिकाणी छापे घालून संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या सर्व व्यक्तींचा परस्परांशी संबंध असून काही दहशतवादी कृत्य करण्यासाठी या सर्वांची एक टोळी सक्रिय होती अशी माहिती दहशतवाद विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यानं दिली आहे. अटकेत असलेल्या व्यक्तींचे तपशील अद्याप जाहीर करण्यात आलेले नाहीत.
मेरी तो अपील रहेगी पूरे इस इलाके के लोगों से कि जितना हो सके उतना इन एंटी सोशल एलिमेंट्स और एंटी नेशनल चीज़ों से बचें और अपने आप को जागरूक करें और अपने देश में क्या हो रहा है उस देश के ऊपर अगर तवज्जो दें तो ज़्यादा अच्छा रहेगा, ना कि दुनिया में क्या हो रहा है उसके ऊपर तवज्जो दिया जाए।
नागरी भागात माफक भाडेतत्वावर घरं उपलब्ध करून देणाऱ्या राष्ट्रीय धोरणाचा आराखडा तयार झाला असून तो लवकरच मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी पाठवला जाईल अशी माहिती केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज दिली. नवी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. स्वतःचं घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे असं नायडू म्हणाले.
नागरी भागात घरं बांधणी प्रकल्प राबवण्याचं आव्हान सरकारपुढे असून राज्य सरकारांनी त्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं. देशातल्या दोन हजार आठ शहरांमध्ये सुमारे अठरा लाख स्वस्त घरं बांधण्यासाठी सरकारनं निधी मंजूर केला आहे असंही त्यांनी सांगितलं. सरकारच्या संपर्काच्या गरजा पूर्ण करणारं सोशल मीडिया हे शक्तिशाली माध्यम आहे असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. अधिक चांगल्या सरकारी संपर्कासाठी नवी दिल्लीत आयोजित इन्स्टाग्राम कार्यशाळेचं उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. किमान शासन कमाल सुशासन या पंतप्रधानांच्या दृष्टिकोनाची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं सोशल मीडियाचा महत्त्वाचा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलं. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री कर्नल राज्यवर्धन सिंग राठोड यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. नियम आणि कायद्यांचा अर्थ मोकळ्या मनानं समजून घेत त्याची अंमलबजावणी करा, केवळ शब्दांच्या कचाट्यात अडकून काम करू नका असा सल्ला केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सनदी अधिकाऱ्यांना दिला आहे. नवी दिल्लीत आज झालेल्या अकराव्या सनदी सेवा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कुठलेही निर्णय देशहिताचा आणि जनहिताचा विचार करूनच घेतले जावेत असं सिंग म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दृष्टिकोन विकास आणि सुप्रशासन हाच आहे आणि तंत्रज्ञानाच्या मदतीनं सनदी अधिकारी प्रशासनात गती आणून जनतेला त्वरित सेवा पुरवू शकतात असं राजनाथ सिंग म्हणाले. नियम अडथळे ठरणार नाहीत तर प्रशासन सुरळीत चालण्यासाठी त्यांची मदत होईल याकडे लक्ष द्या अशी सूचना त्यांनी केली. जनधन, आधार आणि मोबाईल या त्रिसूत्रीतून सरकार सुप्रशासन आणि स्मार्ट प्रशासन आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यात सर्वांनी सहकार्य करा, शेवटच्या घटकापर्यंत सरकारच्या योजना पोहोचतील याची काळजी घ्या असं आवाहन राजनाथ सिंग यांनी केलं. राजकीय दबावापुढे झुकून आपल्या नीतिमत्तेची तडजोड करू नका असंही राजनाथ सिंग म्हणाले. नोकरशाहीमध्ये अधिकारांइतकीच कर्तव्य महत्वाची असतात हे कायम लक्षात ठेवायला हवं असं त्यांनी यावेळी सांगितलं. पनामा पेपर्समधून बाहेर आलेल्या आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार आणि घोटाळ्याप्रकरणी पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी करण्यासाठी संयुक्त तपास पथक नेमलं जावं असा महत्त्वपूर्ण निर्णय आज पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयानं दिला. पाच न्यायाधीशांच्या पीठासमोर ही सुनावणी झाली. तीन विरुद्ध दोन अशा मतानं हा निर्णय देण्यात आला. नवाज शरीफ यांना त्वरित राजीनामा देण्याचे आदेश द्यावेत असं मत दोन न्यायाधीशांनी नोंदवलं. हे संयुक्त तपास पथक दोन महिन्यात आपला अहवाल सादर करेल. त्यानंतर शरीफ यांच्या विरोधात कारवाई करण्याबाबत न्यायालय निर्णय देईल. पनामा पेपर्समधली माहिती उघड झाल्यानंतर किमान आठ आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये शरीफ आणि त्यांच्या कुटुंबियांचे छुपे मालकी हक्क असल्याचं वृत्त समोर आलं आहे. नाशिकच्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांच्या आडमुठेपणामुळे कांदा लिलाव बंद ठेवण्यात आला आहे. बाजार समितीत शेतकऱ्यांकडून खरेदी केलेल्या कांद्याचे पैसे रोखीनं किंवा एनईएफटीद्वारे देण्यास व्यापाऱ्यांनी असमर्थता दर्शवली आहे. धनादेशाद्वारे व्यवहार होत असल्यानं जीवनावश्यक आणि शेतीचा माल खरेदी करण्यासाठी अडचणी येत असल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत लिलाव बंद ठेवण्याचा निर्णय बाजार समितीनं घेतला आहे.
शेतकऱ्यांना रोख पेमेंट मिळायला पाहिजे, चोवीस तासाच्या आत रोख त्यांना पैसे मिळायला पाहिजेत. आता सध्या शेतकऱ्यांना या ठिकाणी खरीपाच्यासाठी पूर्व हंगामाची तयारी करायची आहे, काही शेत नांगरायचं आहे, शेतांना बी बियाणं घ्यायचं आहे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खरीप हंगामाची पूर्वतयारी करण्यासाठी त्यांना रोख पैशाची गरज आहे. म्हणून माझी आमची ते प्रमुख मागणी अशी राहणार आहे शेतकऱ्यांच्या वतीने की शेतकऱ्यांना रोख पेमेंट किंवा एन एफ टीद्वारे पैसे अदा करण्यात हे व्यापाऱ्यांनी दिले पाहिजेत.
व्यापाऱ्यांनी या ठिकाणी आडमुठं धोरण घेतलं आणि आम्ही या ठिकाणी रोख स्वरूपामध्ये पेमेंट देणार नाही किंवा एन एफ टी करणार नाही अशी भूमिका व्यापाऱ्यांनी घेतल्यामुळे आपल्याला कालपासून बाजार समिती बंद ठेवावी लागली. यामुळे निश्चित शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, परंतु एक कायमस्वरूपी तोडगा निघा निघावा, शेतकऱ्यांना रोख स्वरूपात त्या ठिकाणी पेमेंट मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून या भूमिकेतून बाजार समितीने हा निर्णय घेतला.
उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या देशातल्या विविध कंपन्यांना आज औद्योगिक सुरक्षा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नवी दिल्लीत झालेल्या या समारंभात केंद्रीय कामगार आणि रोजगार राज्यमंत्री बंडारू दत्तात्रय यांच्या हस्ते देशभरातल्या त्रेचाळीस कंपन्यांना सुवर्ण, रजत आणि कांस्य करंडक प्रदान करण्यात आले. तसंच सत्तावीस कंपन्यांना प्रशस्तीपत्रकं देऊन सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्रातल्या अठरा कंपन्यांना विविध पुरस्कार मिळाले आहेत. राज्यातल्या ठाणे जिल्ह्यामधल्या भिवंडी इथल्या गोदरेज अँड बॉईज इलेक्ट्रॉनिक कंपनीला सुवर्ण करंडक, रासायनिक वस्तू निर्मिती क्षेत्रातल्या कामगिरीबद्दल रायगड जिल्ह्यातल्या रोहा इथल्या सुप्रीम पेट्रोकेमिकल कंपनीला रजत करंडक प्रदान करण्यात आला. पालघरच्या N P C I L Tarapur अणुऊर्जा प्रकल्पाच्या तीन आणि चार क्रमांकाच्या केंद्रांना ऊर्जा निर्मिती क्षेत्रातल्या कामगिरीबद्दल रजत करंडक आणि प्रशस्तीपत्रक देण्यात आलं. तळोजा इथल्या दीपक फर्टिलायझर्स आणि पेट्रोकेमिकल कंपनीला कांस्य करंडक आणि प्रशस्तीपत्रक देण्यात आलं. याचप्रमाणे राज्यातल्या इतरही अनेक कंपन्यांना गौरवण्यात आलं आहे. अनियमित वीज पुरवठा, वीज खंडित होणं तसंच वीज जोडणी, वीज देयकं वेळेवर न मिळणं यासारख्या नागरिकांकडून प्राप्त होणाऱ्या तक्रारीवर तातडीनं कार्यवाही होण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या जनसंवाद कार्यक्रमाची सुरुवात पुण्यातून करण्यात आली. या माध्यमातून नागरिकांच्या महावितरणबद्दलच्या तक्रारी त्वरित सोडवण्यात येतील अशी माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. पुण्यात आज ऊर्जामंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महावितरण, महापारेषण महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्या कामाची आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. विजेच्या समस्यांचे तात्काळ निराकरण होण्यासाठी जनसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना थेट ऊर्जा मंत्र्यांशी संपर्क साधत तक्रार दाखल करता येईल. मुंबईतल्या कोट्यवधी रुपयांच्या आदर्श गृहनिर्माण सोसायटी घोटाळा प्रकरणी राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावर कायदेशीर कारवाई करायला राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी दिलेली अनुमती योग्यच होती असं स्पष्ट प्रतिपादन राज्य सरकारनं आज मुंबई उच्च न्यायालयात एका प्रतिज्ञापत्राद्वारे केलं.
या गृहनिर्माण सोसायटीत आपल्या जवळच्या नातेवाईकांना सदनिका देण्याबाबतच्या फाईल्स हाताळण्यात चव्हाण यांची भूमिका संशयास्पद होती. तसंच या प्रकरणी राज्य सरकारनं नेमलेल्या न्यायिक आयोगानंही चव्हाण यांचं हे कृत्य गुन्हेगारी स्वरूपाचं होतं असं स्पष्टपणे नमूद केल्याचं राज्य सरकारनं आपल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. अशोक चव्हाण यांनी राज्यपालांचा हा निर्णय बेकायदेशीर आणि अन्यायकारक आहे अशा अर्थाची याचिका न्यायालयात दाखल केली होती. त्यावर राज्य सरकारनं आज हे प्रतिज्ञापत्र न्यायालयात सादर केलं. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अडचणी सोडवण्यासाठी तसंच शिष्यवृत्ती, सवलती अशा सुविधा मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्याचं आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलं. सुप्रिया सुळे यांनी आज धुळ्यात विद्यार्थ्यांसह समाजातल्या विविध घटकांशी संवाद साधला, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या धुळे जिल्ह्यातल्या संघटना बांधणीचा आढावा त्यांनी यावेळी घेतला. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये दारुण पराभव पत्करावा लागला असला तरी मराठी लोकांचं कल्याण आणि राज्याचा विकास यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर कोणत्याही परिस्थितीत तडजोड करणार नाही अशी निस्संदिग्ध ग्वाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिली आहे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये पक्षाला पराभव का स्वीकारावा लागला याचा शोध घेण्यासाठी बोलावण्यात आलेल्या पक्षाच्या अधिकाऱ्यांबरोबरच्या बैठकीत ते बोलत होते. या पराभवाबाबतचा संपूर्ण अहवाल तयार करण्याची जबाबदारी बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि आदित्य शिरोडकर यांच्यावर सोपवण्यात आली होती. त्यांनी आपापले अहवाल आजच्या बैठकीत राज ठाकरे यांच्याकडे सुपूर्द केले असं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. परभणी जिल्ह्यात पूर्णा इथं आंबेडकर जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीवर झालेल्या दगडफेकी प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. या घटनेमागचे सूत्रधार शोधून काढावेत, या प्रकरणात दलित कार्यकर्त्यांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घ्यावेत, या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय यंत्रणेमार्फत चौकशी करावी अशा मागण्या आंदोलकांनी केल्या. या प्रकरणी न्याय न मिळाल्यास राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन सेनेनं दिला आहे. वादग्रस्त मुस्लिम धर्मप्रचारक आणि इस्लामिक रिसर्च फाउंडेशनचा अध्यक्ष झाकीर नाईक विरोधात एनआयए विशेष न्यायालयानं आज अजामीनपात्र वॉरंट जारी केलं. यापूर्वी इस्लामिक रिसर्च फाउंडेशन या संस्थेत आर्थिक गैरव्यवहार आढळल्याप्रकरणी सक्तवसुली संचालनालयाच्या विनंतीवरून विशेष न्यायालयानेही नाईक विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं आहे. बेकायदेशीर कृत्य करत दहशतवादाला प्रोत्साहन देण्यासाठी कारवाया केल्याप्रकरणी एनआयए आणि पोलिसांनीही नाईकच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. ईडीनं झाकीर नाईक विरोधात समन्स बजावून त्याला हजर राहण्याचे आदेश दिले होते.
रायगड जिल्ह्यातल्या वडघर इथल्या साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकातर्फे मुलांच्या अभिव्यक्तीला वाव आणि आकार देण्याच्या उद्देशानं अभिव्यक्ती शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यभरातून साठ विद्यार्थी या शिबिरात सहभागी झाले आहेत. निसर्ग भ्रमंती, मातीपासून वस्तू बनवण्याची कला, पथनाट्य, नाट्यलेखन, चित्रकला, चित्रपट निर्मिती अशा विविध कलांचं प्रशिक्षण मुलांना या शिबिरातून देण्यात येत आहे. निसर्गाच्या सानिध्यात मुलांच्या अभिव्यक्तीला मुक्त अवकाश देण्याचा या शिबिराचा उद्देश आहे. यातून मुलांचं सामाजिक भान विकसित करण्यावरही भर देण्यात येतो, अशी माहिती शिबिर प्रमुख स्नेहल एकबोटे यांनी दिली. या शिबिरात मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यात येत असून त्यातून मुलांना अभिव्यक्तीचे नवे मार्ग गवसतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अनधिकृतरित्या शुद्ध पिण्याच्या पाण्याचा व्यवसाय करणाऱ्या उद्योजकांवर कारवाई करावी या मागणीसाठी आज मुंबईतल्या वांद्रे इथं अन्न आणि औषध प्रशासन आयुक्तांच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र बॉटल वॉटर मॅन्युफॅक्चरर असोसिएशनच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. राज्यभरात आठशे पन्नास अधिकृत परवानाधारक उद्योजक सरकारचे सर्व प्रकारचे कर भरतात. मात्र अडीच ते तीन हजार अनधिकृत उद्योजक आमच्या बाटल्यांचा सर्रासपणे उपयोग करून त्यातून शुद्ध पाणी विकतात. त्यामुळे प्रशासनाच्या दंडात्मक कारवाईला अधिकृत उद्योजकांना सामोरं जावं लागतं. हे टाळण्यासाठी शासनानं अनधिकृत पाणी विक्रीवर बंदी घालून कडक कारवाई करावी अशी मागणी असोसिएशनचे अध्यक्ष विजय सिंग डुंबल यांनी यावेळी केली. पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक आणि ज्येष्ठ लेखक संशोधक रामनाथ चव्हाण यांचं आज निधन झालं. ते पासष्ट वर्षांचे होते. सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत ते कार्यरत होते. लेखणीच्या माध्यमातून त्यांनी समाजाला महत्वाचे विचार दिले. भटक्या विमुक्तांची जात पंचायत हे पाच खंडात प्रसिद्ध झालेलं त्यांचं लिखाण एक महत्त्वपूर्ण दस्तऐवज ठरलं आहे. याशिवाय भटक्या विमुक्तांचे अंतरंग, पारध, बिनचेहऱ्याची माणसं, गावगाडा, घाणेरीची फुलं अशी त्यांची पुस्तकं प्रसिद्ध झाली आहेत. जाती जमाती या त्यांच्या पुस्तकाचा जपानी भाषेतही अनुवाद झाला आहे. शाळांना सुट्ट्या लागल्या असून लग्न सराईमुळे प्रवाशांची गर्दी वाढत आहे. यंदा उन्हाळ्याची तीव्रता अधिक जाणवत असल्यानं जनतेला प्रवास करणं असह्य होत आहे. प्रवाशांचे हाल लक्षात घेऊन नागपूर मध्य रेल्वेच्या वतीनं नागपूर रेल्वे स्थानकावर प्रवाशांसाठी मिक्स कुलिंग सिस्टीम लावण्यात आली आहे. या तंत्रज्ञानामुळे गाडी स्थानकात शिरून फलाटावर थांबत असतानाच स्वयंचलित शीत यंत्रणा सुरू होते. त्यामुळे प्रवाशांना थोडाफार गारवा मिळतो. उन्हाची तीव्रता चार ते पाच अंशांनी कमी जाणवते. त्यामुळे प्रवाशांना थंडावा मिळत आहे. नागपूर रेल्वे स्थानकाचा फलाट क्रमांक एक, दोन आणि तीन वर ही शीत यंत्रणा बसवण्यात आली आहे.
रेल्वे प्रवाशांना या उन्हाच्या झळांपासून थोडंसं मुक्ती मिळावी किंवा त्यांना रिलीफ मिळावा म्हणून प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन आणि तीन तसंच वेटिंग हॉलमध्ये आम्ही मिस्ट कुलिंग सिस्टीम सुरू केलेली आहे. या मिस्ट कुलिंग सिस्टीममुळे तापमानातील जी वाढ आहे ती थोडासा गारवा तयार होतो. चार ते पाच अंश पाच अंश सेल्सिअस इतकं तापमानात कमी होते आणि प्रवाशांना गारवा मिळत आहे.
हवामान. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं सेहेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. याच काळात विदर्भात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान चोवीस, नागपूर पंचेचाळीस आणि पंचवीस, पुणे एकोणचाळीस आणि बावीस, औरंगाबाद एक्केचाळीस आणि पंचवीस, नाशिक अडतीस आणि एकोणीस, कोल्हापूर पस्तीस आणि तेवीस, रत्नागिरी तेहतीस आणि चोवीस, सोलापूर बेचाळीस आणि चोवीस, अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान पंचवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवाद विरोधी पथक आणि स्थानिक पोलिसांची पाच राज्यात कारवाई. ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्र्यातून तीन संशयित ताब्यात. सर्वांसाठी घरं देण्यास सरकार वचनबद्ध. भाडेतत्वावरच्या घरांचं धोरण लवकरच आणणार, व्यंकय्या नायडू. पनामा पेपर्स प्रकरणी नवाज शरीफ आणि कुटुंबियांची चौकशी करण्यासाठी पथक नेमण्याचे पाकिस्तान सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. रोखरहित व्यवहारांबाबत व्यापाऱ्यांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे लासलगावमधले कांदा लिलाव अनिश्चित काळासाठी बंद. उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या त्रेचाळीस कंपन्यांना राष्ट्रीय औद्योगिक सुरक्षा पुरस्कार. राज्यातल्या अठरा कंपन्यांचाही गौरव. वादग्रस्त धर्मप्रचारक झाकीर नाईक विरोधात एनआयए न्यायालयातून अजामीनपात्र वॉरंट जारी. आणि राज्यात मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात तापमानात लक्षणीय वाढ, विदर्भात उष्णतेची लाट कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.